पैठण शहरात होते श्रद्धाळूंची लूट. दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या पैठण येथील नगर परिषदेचे दुर्लक्ष. दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या पैठण शहरात दशक्रिय विधीसाठी येणाऱ्या लोकांची येथे मोठ्या प्रमाणात दिशाभूल करून येथे चक्क नैवेद्य ठेवण्यासाठी रुपये 200 इतके उकळले जातात. दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या तीर्थक्षेत्र पैठण येथे बाहेरगावाहून दशक्रिय विधीसाठी येतात, परंतु येथे दशक्रिय विधी आटोपून नैवेद्य ठेवण्याकरिता प्रत्येक 200 रुपये शुल्क आकारण्यात येत असून दशक्रिय विधीसाठी येणाऱ्या दुखी नातेवाईकांकडून या गोष्टीविषयी संताप व्यक्त होत असून पैठण येथील कृष्णकमल तीर्थ दशक्रिय घाटावर येणाऱ्याचे खरे परंतु बाहेरगावहून आलेले दुःखी लोक हे आज नाराज होत आहेत. दररोज पैठण येथे अंदाजे 100पेक्षा जास्त दशक्रिय विधी होतात, तर नैवेद्य ठेवण्यासाठी आकारण्यात येणारे शुल्क हे स्थानिक नगर प्रशासनाकडून आकारण्यात येते का, हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. तर याकडे नगर परिषद पैठण प्रशासनाकडून याबद्दल काही दखल घेण्यात येते का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. 200 रुपये देऊन नैवेद्य नगर परिषदेच्या पंप हाऊसच्या स्लॅबवर ठेवतात, यास जबाबदार कोण असा यक्ष प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. तर काही लोकांचे म्हणणे आहे की कायगाव टोका येथे किंवा राक्षसभुवन येथे दशक्रिय विधी केल्यास नैवेद्य ठेवण्याकरिता वेगळे पैसे द्यावे लागत नाहीत. तर लोकांमध्ये पैठण शहरातील कृष्णकमल तीर्थावर दशक्रिय विधी करण्याकरता येण्यास टाळाटाळ देखील होत आहे. दिवसेंदिवस दशक्रिय विधी करण्यासाठी दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या पैठण येथे येणाऱ्या लोकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. जर याकडे नगर परिषद प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे अत्यंत गरजेचे ठरणार आहे. याकडे डोळेझाक करीत असलेले प्रशासनाकडून याबद्दल जर काही माहीत नसेल तर या जबाबदार कोण? पुढील कार्यकाळात जर या ठिकाणी दशक्रिय विधी जर कमी होत गेली तर या ठिकाणी अवलंबून असलेले गरीब दुबळ्यावर उपासमारीची वेळ निश्चित येणार आहे, यात शंकाच नाही. तरी नगर परिषद पैठण प्रशासनाकडून याकडे गांभीर्याने लक्ष देणे अत्यंत गरजेचे असून ही एक गंभीर बाब बनली आहे. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी मी महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.